नमस्कार, माझे नाव यज्ञा संजय डावले आहे. मी आत्ता पाचवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगी आहे. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव श्री Mangesh Kowale सर आहे. मी वाचलेले पुस्तक, मी याचा परिचय देणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे ग्रामगीता. मी सगळ्यात आधी या पुस्तकाचे लेखक आहे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि या पुस्तकाच्या म मुखपृष्ठावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा फोटो दाखवला आहे. ते काहीतरी लिहित आहे असं मला वाटते आणि त्यांना म्हणजेच लिहिण्याची आवड होती. आणि याच्या मलपृष्ठावर गावाचा विकास कसा झाला पाहिजे यासाठी काहीतरी मुद्दे दाखव दिले आहेत, जसं की गोरक्षण, गुरुकुल असे मुद्दे दाखवले आहे. आणि या पुस्तकाच्या अंतरंगा अंतरंगात एकोणपन्नास अध्याय आहे आणि एकोणपन्नास अध्यायाचे आठ विभागणी केली असून या पुस्तकाला पंचक असे बोध संबोधले आहे. आणि या पुस्तकावरून माझे असे मत आहे की हे पुस्तक गावाचा विकास कसा झाला पाहिजे यासाठी या यासाठी खूप चांगलं आहे आणि आपण स्वच्छता कशी ठेवली पाहि स्वच्छता कशी केली पाहिजे यासाठी पण खूप चांगलं आहे. आणि माझं असं मत आहे की सर्वांच्या घरी हे पुस्तक असायला पाहिजे आणि घरी असून चालणार नाही, हे सर्वांनी वाचलं पाहिजे आणि हे सर्वांनी वाचून वाचलं वाचलं.